नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. पाऊस काय आज शांतता घेत नाही, किती पाऊस पडतोय यार. सकाळपासून पाऊस थांबतच नाही, अजिबात थांबत नाही. सगळीकडे पाणीच पाणी. काका तर सांगत होता की हायवेला पण सगळीकडे पाणी पाणी आहे. आपली गाडी निघणार की नाही इकडनं? निघणार निघणार. हे बघा. हा आमचा आहे ना, रात्री आला गाडी घेऊन, दरवाजात लावला नाही, उघडाच ठेवला अर्धा. भाई आपण तर आलोय आपल्या हॉटेलवरती. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या दिवसाची सुरुवात होतेच हॉटेलवरून. यांची पण कामं सुरू आहेत. काल रात्री काय मेहनत मशक्कत घ्यायला लागली, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असणार कालच्या, की बघितलं असणार किती पाणी वगैरे सगळं आतमध्ये घुसत होतं. पाऊसच एवढा पडतोय काल रात्रीपासून, थांबतच नाही, तुफान पाऊस. आता पण पाऊस आता पण पाऊस पडतोय, पण एकदम थोडा कमी आहे, म्हणजे कंपे इन कम्पॅरिझन रात्रीच्या पावसाला. पाऊस आहे कंटिन्यू पण कमी आहे. वाटतंय मला बऱ्याच ठिकाणी पाणी भरलं असणार. इकडे पण आपला एक पूल आहे, एक दोन पूल आहेत ना, तिकडे जाऊन बघूया आपण पाणी किती भरलंय वगैरे, ते तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये पुढे. आता आपल्या मोबाईलचा सिम कार्डचा स्लॉट घेतला आणि निघालोय, कारण आपण लास्ट टाइम जो बघा तुम्हाला दाखवलेला की आपण लास्ट टाइम मोबाईल आपला डिस्प्ले घातलेला, तो प्रॉपर फंक्शन नाही करत होता, टचमध्ये इश्यू येत होता त्याच्यात, म्हणून त्यांना
Do wear your seatbelt for a safe drive.
परत बदलायला दिलेला. त्यांना सांगितलेलं की असा असा इश्यू येतोय म्हणून त्याच्या डिस्प्लेमध्ये, आणि प्रॉपर टच होत नाहीये, ऑपरेट होत नव्हता प्रॉपर डिस्प्ले, म्हणजे टाईप वगैरे करायला गेलं ना की नीट टाईप होत नव्हतं. म्हणून मग त्यांना म्हटलं काय तुम्हीच नेऊन जा आणि परत करून आणून देतं. काल मोबाईल घेऊन गेलेले ते, तो आता त्यांच्या दुकानावरती जाऊन आपल्याला पिकअप केला पाहिजे. आणि तोपर्यंत जोपर्यंत मोबाईल नाही तोपर्यंत आपलं सगळं काम आयफोनमधून, ब्लॉगिंग पण तिकडनंच होतं आणि फोन पण आपल्या त्याच्यावरती जातात, त्यामुळे डिस्टर्ब भरपूर होतं यार. मध्ये मध्ये ब्लॉग करताना फोन वाजले ना की भरपूर कट होतंय यार मध्ये मध्ये. आणि दुसरी गोष्ट, आता झारापला जायला पाहिजे आपल्याला. मगाचपासून जाणार होतो पण पावसामुळे भरपूर वांदे झाले यार. पावसामुळे हॉटेलमधून गाडीमध्ये बसेपर्यंत वांदे झाले. I hope की आता मोबाईल ठीक चालत असेल, कारण मोबाईलचं ना कसं आहे माहिती, एकदा डिस्प्ले बदलला की तो किती चांगला घाला त्याचा प्रॉपर टच होत नाही, मग नंतर तो हँग होत राहतो, हे सगळं होत आहे. म्हणून मला मोबाईल फोडायचा नव्हता, पण काय करणार, नशिबात होतं ते झालं, आता काय करू शकत नाही त्याला आपण. ठीक आहे, चला बघूया आता काय होतंय ते. त्यांना म्हटलंय की मी प्रॉपर जरा तुम्ही चांगल्यातला डिस्प्ले घाला, ते म्हणालेत की मी ओरिजिनलवालाच घालतोय, पण बघूया. ओहो ओहो, हा भाई आलो तर एकदाची आपण मोबाईल शॉपीत. आणि आता इकडे चेकिंग चालू आहे, नीट चालतो की नाही. फोन मिळाला भाई फायनली. पूर्ण एक दिवस बिना फोनच्या, फोनच्या म्हणजे सगळं चालू होतं इंस्टाग्राम वगैरे, विषय इंस्टाग्रामचा नव्हता.
प्रॉब्लेम होता गुगल पे, मग त्यात फोटोज होते ते सगळे, कोणतेच फोटोज भेटत नव्हते. बाकी काही इश्यू नव्हता. फोटोज वगैरे डिलीट होतील तर ती मला भीती होती, बाकी काही भीती नाही. फोन फोन काय दुसरा येईल, पण मेमरीज जे असतात फोटोज वगैरे ना ते दुसरे येत नाहीत. ते एकदा डिलीट झाले की डिलीट झाले यार. आणि आता बघा, आता फो फिंगरप्रिंट पण टच होते, पहिलं फिंगरप्रिंट होत नव्हतं. बघा दाखवतो बघा तुम्हाला. ओ हो ना भाई, हा झालं बघा. परत एकदा दाखवतो, परत एक चेक, परत एकदा चेक करूया आपण. हे बघा ओपन, आता जबरदस्त. ठीक आहे, आता आता एकदम असा आई शपथ सांगतो, एकदम असा फुलात घालून जपतात तसं जपणार यार फोन, पडायला देणार नाही. पाहिजे मी खूप फोनच्या बाबतीत मी खूप केअरलेस आहे, आणि आताच नाही पहिल्यापासूनच. मी तर किती फोन हरवलेत आणि किती फोन फोडलेत यार, त्याला पत्ता नाही. आपण पोचलो जस्ट हॉटेलवरती आणि आपल्या मागोमागच आईस्क्रीमची गाडी आली. आणि आपण जाताना फ्रीज ऑन करून गेलो, कारण जर कूलिंग नसलं ना फ्रीजमध्ये तर आईस्क्रीम लगेच वितळून जाणार. तर फायनली भाई आपल्या हॉटेलमधून झाली आहे सुटका. आपण आता युटर्न घेतोय कारण आपल्याला जायचं आहे साळगाव रस्त्याला, कारण तिकडे पाणी आलंय असं मी ऐकलंय. त्या पुलावरती पाणी भरपूर येतं यार. मी एवढे दिवस एवढे दिवस बघितलं नाही जाऊन, पण आज मी जाऊन बघणार आहे की पुलावरती किती पाणी आलंय. त्यात खास त्या पुलावरती पाणी किती आलंय ते बघायला जायचं होतं मला, मगाचपासून जायचं होतं, पण जोपर्यंत माझ्या जागेवरती कोणी येत नाही आणि गिरायका थांबत नाही तोपर्यंत जाऊ कसं शकतो. बघूया आता किती पाणी येते. कसं काळोख पडलाय यार, पण ठीक आहे चला, आपल्याला काय जायचं होतं, फक्त बघायचं होतं, थोडी ना उतरून त्याच्यात पोहायचंय. आपण खास युटर्न मारून आलोय माऊली मंदिर स्टॉप वरती. हा माऊली मंदिर स्टॉप बघा, ग्रामपंचायत सावळगाव माऊली मंदिरचा बोर्ड आहे. इकडनं आपण राईट घेतोय, जे आपल्या साळगावचं माऊली मंदिर आहे ना आपलं, तिथे जायच्या रस्त्याला. इकडनं आपल्याला सरळ जायला पाहिजे अर्धा किलोमीटर. इकडे आपल्याला अर्धा किलोमीटर वरती दिसणार आता ती नदी. दोन पूल आहेत ऍक्च्युली, बेसिकली दोन पूल आहेत. आलंय तर पाणी सकाळीच मला माहित होतं, पण मीच आपला थोडा कामांमुळे बिझी होतो, त्यामुळे मला जायला भेटलं नाही. पण आता जाऊन बघूया म्हटलं, जसा वेळ भेटलाय तसा. आपले काम आपल्याजवळ हॉटेलमध्ये कामाला येतात ते पण इकडनंच येतात ना, तर त्यांनी पण सांगितलं की आता आम्ही जातोय, पाहूया पाणी किती येतं. तिथे एक छोटंसं ब्रिज आहे पाय वाटेचं, त्याच्यावरनं पण चालत जाता येतं, त्याच्यावर पण पाणी येतं कधी कधी, जे की आहे मला वाटतं नदीपासून उंच एक वीस एक फुटावरती असेल. नदीला तर पाणी असल्यानंतर त्यांना ते त्या ब्रिजवर येतात टू व्हीलर वगैरे घेऊन, फोर व्हीलर तर जातच नाही, आता जाणारच नाही. हा रस्ता असा आहे बघा, पूर्ण खराब आहे रस्ता एकदम, नदीच्या जवळ आहे ना रस्ता, त्यामुळे खराब आहे. आणि अशी मोठी मोठी खडपं आहे तिकडे, हे बघा हे खडप बघा कसं आहे ते, मोठी मोठी खडपं आणि सगळं हिरवळ दाटलेली आहे इकडे पूर्ण. पाणी तर मला वाटतं लांबूनच दिसतंय मला वाटतंय, बघूया.
ती बघा तिकडनं लोक जात आहेत चालत चालत. तुम्हाला दिसतंय की नाही मला माहिती नाही, पण तरी पण प्रयत्न चालू आहे माझा की तुम्हाला दाखवायचा. बऱ्याच दिवसांनंतर पाऊस पडलाय. मला वाटलेलं का पाऊस गेला, आता पाऊस येणार नाही परत असं वाटलेलं. ते बघा, तो बघा तो माणूस दिसतोय तुम्हाला, चालत चालत जातो त्या ब्रिजवरनं छोट्या. ते पायी वा-, पाय वाटेसाठी ब्रिज आहे. आणि इकडनं मला वाटतं फोर व्हीलर जाईल की नाही माहिती नाही, बघूया. ह्याच्या पुढे इकडे ब्रिज आहे. हे कमी झालं यार पाणी, कमी झालं, कमी झालं पाणी. हे बघा ब्रिज वरनं पाणी वाहत आहे पूर्ण ब्रिज वरनं. हे बघा पाणी बघा कसलं आहे ते, फ्लो बघा पाण्याला. भरपूर नाहीये पाणी, कमी झालंय पूर्णपणे पाणी. सकाळी तर पाणी इथे मला वाटतंय सकाळी पूर्ण वरनं पाणी, त्या ब्रिज तुम्हाला पायवाटीचा ब्रिज दाखवला ना तिकडनं पाणी होतं. आता याच्यातनं गाडी, गाडी जाईल पण, पण माझी हिंमत नाही बाई, मी मी तर गाडी घालू शकत नाही इकडनं. मला वाटतं काय मी घालूच शकत नाही, माझी हिंमत नाही. पाण्यातनं तर मी गाडी घालणारच नाही कधीच. मला माझा जीव प्यारा आहे. मी एक वेळेस म्हणणार मी इकडे रात्रभर झोपतो, सकाळी जाईन असं म्हणेन. तसं आपल्याला जायचं कुठे नाही, पण तरी पण सांगतोय. पण जबरदस्त पाण्याचा फ्लो बघा केवढा आहे तो. एवढंसं पाणी दिसतंय पण त्याला फ्लो जबरदस्त आहे. तुम्हाला एक सेकंद बाहेरून दाखवतो बघा. बघा केवढं पाणी येते, एकदम कट्टोकट आहे. मला वाटतं एक आणखीन अजून थोडा वेळ रात्री पाऊस लागेल तर नक्कीच आणखीन वाढणार वरती परत. काल रात्री पाऊस लागला त्याने तर सकाळी पूर्णपणे भरूनच गेलो होतं. चला तर आता आपण निघूया इथून. काही इकडे थांबून जास्त वेळ करणार पण काय होत, कोण लोक पण नाही आहेत. मला वाटलं काय लोक वगैरे असणार भरपूर यार. मागच्या लास्ट टाइम म्हणजे असंच मी आलेलो ना, लांबूनच गेलेलो, तेव्हा गर्दी भरपूर होती लोकांची. कारण लोकांना लोक इकडे ह्या साईडला अडकून पडलेली की त्या साईडला कसं जाणार, कारण लोकांची घरं आहेत ना साईडला, त्या साईडला पूर्ण, त्यामुळे. तर आता कोणच नाही. मला वाटलं लोक तरी असतील, कोणीच लोक नाही आहेत, त्यामुळे ठीक आहे, थांबून करणार पण काय होत. आपण टर्न करायला जागा शोधतोय. बाईकवाले चाललेत बघा, हे जाणार कसे काय माहिती, थांबणार की ब्रिजवरून जाणार देव जाणे. बघूया, थांबून बघूया. जातायत I think, गेले यार, घातली त्यांनी गाडी बाईक त्याच्यावरून. म्हणजे आपली फोर व्हीलर पण जाऊ शकली असती.
नक्कीच फोर व्हीलर पण जाऊ शकली असती. मी उगाचच घाबरतोय यार. आणि आपण या कच्च्या रस्त्याने एवढं खास हे फक्त पाणी बघायला झालेलो आणि तुम्हाला पण दाखवायला व्हिडिओतून. दोन दिवस सध्या पावसाने कसा धुमाकूळ केला आणि पाणी कुठे कुठे कितपण आलंय ते. दिवसभर जर मला वेळ भेटतो तर मी नक्कीच अजून कुठे कुठे तरी फिरलो असतो यार. वेळ कमी असतो ना आपल्याजवळ, त्यामुळे फिरायला भेटत नाही. ठीक आहे, चला आता जाऊया आपण आपल्या हॉटेलवरती. वातावरण एकदम जबरदस्त झालं यार. दोन दिवसच्या दोन दिवसापूर्वी ना दोन दिवसापूर्वी एवढा एवढी गरमी होत होती ना की आता असं वाटतंय ना की यार बरं झालं पाऊस पडला. आणि आता आपण चाललोय आपल्या हॉटेलवरती. हॉटेलवरती थांबणार, कुठे जायचं तर प्लॅन नाही आज आपला. फक्त हॉटेलवरती जाणार आणि हॉटेलवरती गेले बसणार, मस्तपैकी काहीतरी नाश्ता बिष्टा करणार आणि व्हिडिओ एडिट करायचा आहे. ब्लॉग पेंडिंग आहे कुठचा आपला, लोणावळ्याला गेलेलो आपण तो ब्लॉग पेंडिंग आहे, तो पण अपलोड करायचा, त्याचा एडिटिंग करणार आहे. आणि तशी ही जागा आपल्या हॉटेलपासून जास्त लांब नाही, एक दीड किलोमीटरच्या अंतरावर अंतरावरच होती, म्हणून म्हटलं पटापट जाऊन येऊया, लगेच हॉटेलवरती येता येणार परत. पाच दहा मिनिटात आपण रिटर्न आलो, जास्त वेळ थांबलो नाही तिथे.
मायलो गेलो थंयसर मिक्सर लावतो काय याड काय काय झालं. आला आला लसूण लेने के लिए उधर गया था, मिक्सर लगाने सुबह से कटिंग करता रहता है.
फायनली भाई निघालो आपण आता घरी जायला. आज लवकर निघालो यार, पाऊस खूप असल्यामुळे ना गिरायक कसं कोण नव्हतं जास्त. अजून थोडं गिरायक आहे ते बघतायत, त्यामुळे काय विषय नाही. जाऊया घरी लवकर, पटापट जेवूया. व्हिडिओ एडिट करायचा आहे यार. मी मला असं रोज वाटतं की मी रोज रात्री व्हिडिओ एडिट करून झोपेन, रोज रात्री व्हिडिओ एडिट करून झोपेन, पण होत नाही यार. रात्री दोन वाजता पोहोचल्यानंतर आपल्यात कपॅसिटीच नाही की आपण तीन वाजेपर्यंत जेवणार आणि तीनच्या नंतर व्हिडिओ एडिट करणार, चार पाच वाजता झोपणार, परत सकाळी बारा वाजता उठणार, असं होत नाही ना यार. मी झोपलो मी झोपलो तरी तीन चार वाजता तरी मी उठणार बरोबर किती वाजता माहितीये? आठ, जास्तीत जास्त नऊ, जास्तीत जास्त नऊ, त्याच्यानंतर नाही. नऊ पर्यंत मॅक्स मी झोपतो. आणि तुम्हाला मी व्हिडिओचं सांगत होतो की मी व्हिडिओ रात्री एडिट करून झोपत नाही, मग सकाळी आपल्याला लेट उठायला होतं वगैरे, असं भेटत नाही झोपायला वगैरे, तर तेच कारण आहे म्हणूनच आपले ब्लॉग्स थोडेसे लेट वगैरे येतात. पण मी प्रयत्न करतो जास्तीत जास्त की संध्याकाळपर्यंत मी अपलोड करेन. ॲक् संध्याकाळी नाही तर मी रात्री पण अपलोड करेन, पण दहाच्या आधी अपलोड करेन हा मी प्रयत्न करतो. पण प्रत्येक वेळी होत नाही यार, म्हणून एक ब्लॉग आता सध्या तरी आपण एक ब्लॉग मागे चाललोय. पण काय करणार, शूट केलेला आहे, एडिट केलेला आहे, म्हटल्यानंतर आपल्याला अपलोड करायचं आहे. म्हणून आता मी म्हटलंय की उद्याच्या दिवसाला मी दोन ब्लॉग अपलोड करणार आहे. उद्याच्या दिवसाला तुम्हाला उद्याच्या दिवसाला तुम्हाला दोन ब्लॉग अपलोड झालेले बघायला मिळणार. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.